नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर कापूस पिकाची लागवड आपण करणार असाल व त्याचं खत नियोजन आपण या ठिकाणी केलेलं असेल व खत घेऊन ठेवलेलं असेल किंवा घ्यायचं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला हा व्हिडिओ बघणं महत्त्वाचं आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही कापूस पिकासाठी डी ए पी दहा सव्वीस सव्वीस, चौदा पस्तीस चौदा, नऊ चोवीस चोवीस, आठ एकवीस एकवीस, बारा बत्तीस सोळा किंवा सिंगल सुपर फॉस्फेट घेतलेला असेल तर या ठिकाणी कोणतं खत कधी किती प्रमाणात टाकलं पाहिजे हे देखील खूप महत्त्वाचं आहे. ज्या शेतकऱ्यांचं अजून खत घेणं बाकी आहे त्यांनी कोणतं खत घ्यावं व एखादं खत उपलब्ध नसेल तर त्याला पर्याय म्हणून आपण कोणतं खत घेऊ शकतो हे देखील आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला कापूस पिकामध्ये योग्य वेळी योग्य खताचं प्रमाण टाकणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही वेळ गेल्यानंतर जर खत टाकलं तर त्याचा फारसा उपयोग आपल्या कापूस पिकाला होत नसतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला मुख्य अन्नद्रव्यापैकी नत्र, स्फुरद, पालाश या घटकापैकी मुख्य अन्नद्रव्ये ही कापसाला मिळणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामध्ये जर आपण दहा सव्वीस सव्वीस हे जर या ठिकाणी खत घेतलं असेल तर आपल्याला एकरी त्या ठिकाणी दोन बॅग पुरेशा होतात. याच्यामध्ये आपल्याला दोन बॅगपेक्षा जास्त खत कापूस त्या ठिकाणी कोरडवाहू कापसासाठी टाकण्याची गरज नसते. त्याचबरोबर आपल्याला दहा सव्वीस सव्वीस घेतल्यानंतर आपल्याला पोटॅश टाकण्याची सुद्धा आवश्यकता भासत नाही, कारण की आपल्या महाराष्ट्रातील जमिनीमध्ये पोटॅश हे पर्याप्त मात्रेमध्ये आहे आणि दहा सव्वीस सव्वीसमध्ये सव्वीस टक्के या ठिकाणी पोटॅश असतं. त्यामुळे या खतामध्ये पोटॅश मिसळण्याची आवश्यकता नाही. जर तुम्ही या ठिकाणी डी ए पीची जर हे बॅग घेतलेली असेल तर आपल्याला मात्र पोटॅश टाकणं हे खूप महत्त्वाचं आहे. डी ए पीमध्ये आपल्याला अठरा सेहेचाळीस झिरो असे या ठिकाणी मुख्य घटक भेटत असतात. त्यामुळे आपल्याला सुरुवातीला डी ए पीची एक बॅगसोबत वीस किलो पोटॅश टाकणं खूप महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला युरियाचे डोस देत असताना युरिया आपल्याला चार वेळेस या ठिकाणी टप्प्याटप्प्यानं टाकायचा आहे. त्यामध्ये इतर शेतकऱ्यांनी जर दहा सव्वीस सव्वीस किंवा डी ए पी हा भेटला नसेल तर बऱ्याचशा शेतकऱ्यांनी बारा बत्तीस सोळा, चौदा पस्तीस चौदा किंवा या ठिकाणी सिंगल सुपर फॉस्फेट या ठिकाणी घेतलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, सिंगल सुपर फॉस्फेट ज्या शेतकऱ्यांनी घेतलेला आहे त्यांनी अगोदर ते टाकून घेणे. त्याचबरोबर लागवडीच्या वेळेस जर तुम्ही पेरणार असाल तर त्याच्यासोबत आपल्याला एकरी वीस किलो पोटॅश हे टाकायचंच आहे, कारण की सिंगल सुपर फॉस्फेट बरोबर पोटॅश टाकल्यानंतर आपल्याला अतिशय चांगले रिझल्ट हे मिळतात. त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांना आपल्याला बेसल डोसमध्ये जी खतं आहेत ती टाकताना आपल्याला मातीआड करणं खूप महत्त्वाचं आहे. ही खतं पेरूनच दिली गेली पाहिजे आणि त्याचबरोबर पंचवीस दिवसांनी आपल्याला दुसरी खताची मात्रा टाकायची आहे. त्या दुसऱ्या खताच्या मात्रेमध्ये आपल्याला वीस ते पंचवीस किलो युरिया व त्याच्यामध्ये आपण कॅल्शियमचा वापर करू शकतो. कॅल्शियम आपण दहा ते पंधरा किलो कॅल्शियम आपण त्या ठिकाणी टाकू शकतो. कॅल्शियम नायट्रेटचा वापर हा अतिशय योग्य वेळी आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला बेसल डोसमध्ये सल्फर देखील आपण त्या ठिकाणी टाकल्यानंतर आपल्याला उत्तम रिझल्ट येत असतात. तर शेतकरी मित्रांनो, आपलं बजेट या ठिकाणी योग्य पद्धतीनं मिळावं यासाठी आपल्याला खर्चाचं सुद्धा गणित मांडणं खूप महत्त्वाचं आहे. तर आपण जे एन पी केचे या ठिकाणी डोस वापरत असतो त्याच्यामध्ये आपण एकरी दोन बॅग कोणत्याही खताच्या या ठिकाणी आपल्याला त्याच्यापेक्षा जास्त खत द्यायची आवश्यकता नसते. त्याच्यामध्ये दहा सव्वीस सव्वीस असेल, बारा बत्तीस सोळा असेल, चौदा पस्तीस चौदा असेल किंवा नऊ चोवीस चोवीस, आठ एकवीस एकवीस याच्यापैकी फक्त दोनच बॅग आपल्याला एकरी शेवटपर्यंत कोरडवाहू कापसाला पुरत असतात. त्याच्यामध्ये आपण दुय्यम अन्नद्रव्यामध्ये सल्फर, मॅग्नेशियम आणि कॅल्शियमचा वापर करू शकतो.